मनोज जरांगे गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेत असलेलं नाव. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगेंनी उपोषण केलं, मग मुंबईपर्यंत मोर्चा काढला. या सगळ्या काळात जरांगे सातत्याने गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका करताना दिसले. नुकताच जरांगेंनी सरकारला दिलेला अल्टिमेटम संपला आणि मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलं. याच दरम्यान एका नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी न्यायालयानं जरांगे यांच्या विरोधात अटक वॉरंट काढलं. पुण्यातील एका नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी मनोज जरांगे यांच्यासह अन्य दोघांविरोधात पुण्यातील कोथरूड न्यायालयातून गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतच्या सुनावणीसाठी जरांगे गैरहजर राहिल्याने अटक वॉरंट काढला गेला. या सगळ्या मुद्द्यावरून जरांगेंनी उपोषण सोडताना उद्धव ठाकरेवर संशय व्यक्त केला. तक्रार करणारे ठाकरे गटाचा माणूस असल्याचं जरांगे म्हणाले. इतकंच नाही तर उद्धव ठाकरेंनीच त्याला सांगितलं असावं अशीही शंका जरांगेंनी व्यक्त केली. काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर सुद्धा जरांगे यांनी आरोप केले होते. गेल्या सरकारनं आरक्षणाच्या नावाखाली फसवणूक केली असं जरांगे म्हणाले होते. मनोज जरांगे यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका केली. त्यांना प्रश्न विचारले तर या महाविकास आघाडीच्या नेत्यांना इतका राग आला की त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून जरांगे यांच्यावर राग काढण्याचा प्रयत्न करताय. म्हणूनच जरांगे यांच्या विरोधातला अटक वॉरंट सारख्या गोष्टी अचानक बाहेर येऊ लागल्या. वरवर पाठिंबा देत पाठीत खंजीर खुपसण्याचं काम महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जरांगे यांच्या बाबतीत केलं. काही दिवसांपूर्वी महायुती सरकारनं आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठक आयोजित केली होती. त्याला सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दांडी मारली होती. त्यामुळे या सगळ्या घटनांचा विचार केला तर महाविकास आघाडीचा खरा चेहरा काय, वरून समर्थन दाखवत असेल तर आतून कोण विरोध करतंय हे जरांगे आपल्याला कळत असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि या सगळ्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर NRT न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.